आज ना मी तुम्हाला साठवणीतले धान्य आणि कडधान्य याला किडीपासून वाचवण्यासाठी घरगुती उपाय सांगणार आहे. तर ही आहेत तिरफळं. आपण आपला जो घरगुती मसाला करतो ना त्याच्यात पण ही आपण तिरफळं वापरतो. तर ही तिरफळं आहे ना, आता बघा वर तुम्हाला दिसत असेल ती ताजी आहेत तेव्हा हिरवीगार असतात, पण आता सुकल्यानंतर ती कडक होतात आणि त्याच्यामध्ये ना एक काळी मिरीप्रमाणे एक बी असते, ती बी मात्र घेतली जात नाही, ती टाकून दिली जाते. आणि ह्या तिरफळांचा उपयोग आपण माशाची कढी वगैरे माशाची चटणी बनवताना पण केली जाते. तर इथे आता मी काय करणार आहे, ही काचेची बरणी घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला घातले, नंतर आपण कडधान्य किंवा कुठलंही, आता मी इथे तुरीची डाळ ओतते तर मध्ये मध्ये असं घालून घेणार, म्हणजे आपले जे कडधान्य आहे ना ते खराब होत नाही. आपण ते इंजेक्शन वगैरे बाजारातली वापरण्यापेक्षा ते शरीराला घातकही असतात, त्यापेक्षा तुम्ही ही तिरफळं वापरून घेता, अजिबात खराब होत नाही. मी आता वर्षानुवर्ष असा उपाय करते.